ही बघा मंडळी, आज माझी सासू इली हा, बडबडी सासू इली हा. मुंबई का सोडू गेलो. जबरदस्त गर्दी आहे बघा स्टेशनवर. बोरा विटी दांडू रंगीत गोट्या खेळते, डंगरी बोरा विटी दांडू रंगीत गोट्या खेळते. वड्या खातात कसे तीन चार खाल्यानी. पंधरा रुपये एक, पंधरा रुपये एक वडो. मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. आज स्पेशल पॅटीस. स्वर्गापेक्षा सुंदर आता आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आता आमचो यो कोकण. अरे स्पेशल असा ओली भेल, ओली भेल. तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी Sandip Gawade, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर आज असा गणपतीचो आठवा दिवस. तर मागच्या सात दिवसाचे व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहे, ते नाही बघितलं तर नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ पण संपूर्ण बघा. तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. ओम नमः शिवाय, श्री गणेशाय नमः.
ऐकलं?
ही बघा मंडळी, आज माझी सासू इली हा, बडबडी सासू इली हा.
कलर पडून कलर पडून ना कोण आहे?
सासू इली साडे अकरा वाजा. बोल गे.
ज्ञानू.
नाही. तर मंडळीनू, आता आम्ही गणपतीची आरती करतो, दुपारचा नैवेद्य दाखवतो. आता लिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देवते. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा विद्यात्मका वा प्रकृती स्वभावो करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणा श्री समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. तर मंडळीनू, आरती झालेली असा आणि आज असा एकादशी, त्याच्यामुळे गणपतीक उपासाचो नैवेद्य केळी. अण्णा पाणी सोड.
जर संधी जर संधी.
दे, दे, दे.
Thank you.
नैवेद्य पाणी सोडलेलं असं झालं. आणि टबल जी आमचो डबला पॅक करता पकवाच. आज बघा, आज असा आठवो दिवस आणि जग माणसा बघा एक तो खूप दिवसापासून येतो आज. इतके वाढपी आहोत. हो चणो सचिन गावडे. आज जेवणात काय हा? काय आता काय आयटम आहे हो? ब- मुळ्याची भाजी हा, कोबीची. ह्या काय रे? काय वडे, डाळ भात, लोणचा वडा रे. देवांश, काय काय जेवणात?
डाळ भात
हा, आणि ही काय?
आणि ही अ, पोळी.
वाडपी, वाडपी बघा, वाडपी. आमचं जेवण झाला. हे बघा नवीन वाडपी. बघा आमचं जेवण झाला. आता ही जेवतो. आणि दुसरी पंगत अण्णा अजून जेवता. तर मी मंडळीनो, मी इले सावंतवाडी रोड स्टेशनवर. माझा भाऊ जाता मुंबई, त्याका सोडू गेलो. जबरदस्त गर्दी आहे बघा स्टेशनवर. नाही तर एरवी त्याला सुनसान असतं सगळं. आपलं सावंतवाडी रोड स्टेशन, गर्दी बघा मरणाची आहे. ए गा ए गाडी नंबर बघ तिकडे, डबा बघूया. गाडी नंबर काय आहे तो बघ. गाडी नंबर आणि मुंबई साईडून तिकडं किती डबा होतो बघ. जबरदस्त गर्दी आहे बघा. आम्ही इलू वास्को गाडीत, वास्को the gamma. एकवीस एक तास गाडी लेट असा. तुमचो मुंबई साईडीक तेरावा डबो असा. हा होय जरा मग हो बघ जा. ए हो बघ तेरा हयसर सुनसान. तीस पंचावन्न पंचवीस खडे दाखयता गाडी.
थिवीमला इली.
चल जाऊया मग. चला आम्ही आता जातो. भावाची गाडी लेट असा दीड तास. वास्को the gamma Patna express. चल का नाही?
चला आम्ही जातो घरात. दीड तास गाडी लेट हा, भजनाक जाऊचा. जबरदस्त गर्दी आहे या गाडीत. अजून पण ज्यादा गाडी असतेले वाटतं. तर मंडळीनू, भावाशी सोडून इलय रेल्वे स्टेशनवर. आता आम्ही जेयलू आणि आता जातो भजनाक. आज असा शेवटचा दिवस भजनाचो, आठवा दिवस. चला तर मग आज भजनाची काय काय मजा आहे तुमका दाखवतो. मंडळीनू, आमका जरा लेट झालो भजनाक. भजन चालू झाला. चकरी बोरा विटी दांडू रंगीत गोट्या खेळते, चक्री बोरा विटी दांडू रंगीत गोट्या खेळते. खेळा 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 खेळा, काही भाषा करलोनी माझ्या बाळा, काही भाषा करलोनी माझ्या बाळा, काही भाषा करलोनी माझ्या बाळा. अरे रोहित कडे स्पेशल वडे आज, वडे वडे आणि काय चटणी नाही, चटणी नाही, सॉस सॉस तो वडो दे फक्त, बस झालो. Thank you. बघा वडे वडे वडे. लाईट गेलेली असा. एक कॅमेरामॅन, कुमरालचे कॅमेरामॅन इलेले असतात.
बघा बघा, बकासूर बघा बकासूर.
वडे खातात कसे तीन चार खाल्यानी. पंधरा रुपये एक, पंधरा रुपये एक वडो. मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. जय देव जय देव जय मंगल स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
काय नाही
आज स्पेशल पॅटीस.
अरे आमच्यात ते रे, तुमच्या वाटलं नाही आमच्यात ते रे,
ए, अरे भाई.
घमेल घेतल्या रे, घमेल घमेल घेतल्या.
ए, ए, ए. हा, काय का?
ती मिरची भजी बघ, बघ.
संपली. हे बघा हाडे नेवरे बांधले आहोत, नवसाचे नेवरे. वाट लांब असे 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 दिसतात नवसाचे नेवरे. चला रे उभे राहा घराण्यात.
अरे नवस पेड कोणी केलो ती माणूस.
येत नाही मा तेव्हा मी तुका नेवरे बांधा हा सांगना केलं काय माटी काय इतक्या दा बाकी पाय दुखत.
आता बरे झाले मा?
तू येवच्या आधी बरे.
होय, कमी झाले हो.
बाबा गणपती गजानन माझे बाबा, या घरच्या कुटुंबातील आज ते भाग्याच्या बायकोन आज ते अं, त्याचे पाय दुखत होते
हा, कमी झाले.
ते येवच्या आधी बरे झाले तर.
कसे आणि काय ते तुका माहिती, आमका काय माहित नाही. तेव्हा तूच विघ्न हरतो असेल तेव्हा तिच्याकडे काहीतरी आजारपण असला तरी दूर करून तिला सांगितल्याप्रमाणे तू येऊच्या आधी काय मा- माती बांधतलोय त्याप्रमाणे तुझं नवस केलेला असा तर ते मान्य करून घे आणि तिका आपला चांगला तर दीर्घ आयुष्य देऊन सुखी राखे बाजवा.
होय महाराजा, होय महाराजा, नेवरे महाराजा. स्वर्गापेक्षा सुंदर आता आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आता आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा, तुम्ही बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन. तुम्ही येऊन बघा, तुम्ही बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन. अरे स्पेशल असा ओली भेल, ओली भेल, ओली भेल, ओली भेल, स्पेशल ओली भेल, पंचवीस रुपये प्लेट.
आरती प्रेमाने तुझला लंबोदर पीतांबर फणीवर वंदना तोंड वक्र त्रिनयना दास रामाचा वंशाळे सदना संकटी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन. जय देव जय देव मनमरे आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. आरती प्रेमाने तुझला गावी लोटा.
फक्त चटणी हा आरत केलात म्हणा.
चटणी फक्त चटणी. वडे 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 दे दे चल योग योग दे पटकन. अगो सगळे खातो ना तो. वडे काय वडे चटणी देताय चटणी देताय. अरे मस्त चटणी आहे ती बघ. अगे मागासपासून घालून ठेव ती चटणी वालो बरोबर.